कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज 7 निवडणूक कार्यालयातून 491 उमेदवार अर्जाची विक्री झाली आहे. आज अखेर एकूण 3 दिवसांमध्ये 1537 इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र या कार्यालयातून नेली आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढतीये. महापालिकेच्या वतीनं 20 प्रभागातील 81 उमेदवारांसाठी प्रभागनिहाय 7 निवडणूक कार्यालयांची स्थापना केली आहे. यातील महासैनिक दरबार हॉल इथल्या निवडणुका कार्यालयातून आज 73 नामनिर्देशन पत्र अर्जाची विक्री झाली आहे. VT Patil सभागृह इथल्या कार्यालयातून 82, दुधाळी पॅव्हेलियन कार्यालयातून 83, राजोपाध्यनगर बॅडमिंटन हॉल कार्यालयातून 20, गांधी मैदान पॅव्हेलियन हॉल कार्यालयातून 80, शहाजी कॉलेजमधील यशवंतराव चव्हाण सभागृह कार्यालयातून 86 आणि मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियम कार्यालयातून 67 नामनिर्देशन पत्र अर्जांची विक्री झाली आहे. आज एकूण 491 इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र नेली आहेत. आजपर्यंत 3 दिवसांमध्ये 1537 नामनिर्देशन पत्रांची विक्री झाली आहे.